तर मित्रांनो, varshik_rashifal या भागात अवधूत रिसर्चतर्फे आपणा सर्वांचे स्वागत. आता आपण धनुराशीला 2025 हे वर्ष कसे जाणार ते बघणार आहोत. वार्षिक राशी भविष्य 2025 मध्ये नवीन वर्षात तुमच्या जीवनात कोणते बदल होणार, कोणत्या क्षेत्रात तुम्हाला चांगले परिणाम मिळणार आणि जीवनाच्या कोणत्या पैलूवर तुम्हाला नकारात्मक परिणाम दिसू शकतात, तुम्ही 2025 मध्ये नकारात्मक परिणामाचा प्रभाव कसा कमी करू शकता आणि हे वर्ष स्वतःसाठी आणखी चांगले कसे बनवू शकता, 2025 मध्ये तुमच्या राशीनुसार तुम्हाला कोणत्या प्रकारचे परिणाम मिळतील हे या भागात आपण धनुराशीकरिता बघू. धनुराशी अग्नितत्वाची ही रास द्विस्वभाव तत्वाची असून गुरु व नवम स्थानाच्या अंमलाखालील आहे. या राशीत अग्निराशीतले सर्वोत्तम गुण व गुरु ह्या शुभग्रहाचे गुण आहेत. ही रास अंतर्यामीची सच्छील सज्जन आहे. नवम स्थानचे महत्वाकांक्षा, महानता, प्रेमळपणा, परोपकारी वृत्ती, दिलदारपणा, समाजसेवा, न्यायीपणा, उदारपणा, दिलदार मनोवृत्ती, ज्ञानलालसा हे गुण ह्या राशीत आहेत. या राशीत जीवनाबद्दल श्रद्धा आहे. ही रास आशावादी आहे, त्यागी आहे. हिला नाविन्याची आवड आहे. या द्विस्वभाव अग्निराशीत बऱ्याच वेळा अतिविश्वास, अविचारीपणा, चंचलपणा, जुगारी वृत्ती, अधिकाराची हौस, धरसोड वृत्ती हे दुर्गुण सापडतात. ही रास दिसण्यास सशक्त, गौरवर्णाची, भुवया उत्तम, मधील दोन दात किंचित मोठे, उंची मध्यम अशी आहे. या राशीचा अंमल मांड्यावर आहे. ही पित्त प्रकृतीची रास यकृतासंबंधीचे रोग, चरबीची घट वृद्धी या दृष्टीने अभ्यासावी लागते. धनुराशीला 2025 मध्ये आरोग्याबाबत धनुराशीच्या लोकांना आरोग्य, यावर्षी तुम्हाला तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागेल. आरोग्याच्या दृष्टीने वर्षाची सुरुवात शुभ नाही. दातदुखीची शक्यता असते. अन्नातील अतिरिक्त चरबी आणि प्रथिनेमुळे तुम्हाला समस्या जातील असतील. जुनी जखम असेल तर ती बरी होईल. गुरु तुमच्या सहाव्या भावात स्थित असल्याने तुम्ही औषधांवर पैसे खर्च कराल. अचानक आजारी पडण्याची शक्यता आहे. मे महिन्यानंतर तुमच्या प्रकृतीत सुधारणा होईल. तुम्हाला जुलै ते सप्टेंबर दरम्यान काही शस्त्रक्रियेला सामोरे जावे लागू शकते. आर्थिक स्थिती धनुराशीला यावर्षी 2025 मध्ये तुमची आर्थिक बाजू चांगली राहील. वर्षाच्या सुरुवातीला गुरु सहाव्या भावात असल्यामुळे तुम्हाला कायदेशीर बाबींवरही पैसे खर्च करावे लागतील. कर्जाशी संबंधित कामात तुम्हाला मोठे यश मिळेल. जर तुम्हाला दुसरा व्यवसाय सुरू करायचा असेल तर तुम्ही पुरेशा गुंतवणुकीची मदत घेऊ शकता. तुम्ही इतरांना मदत करण्याचाही प्रयत्न करा. मार्च नंतर शनीचा धैर्य तुम्हाला मोठ्या गुंतवणुकीत सावध राहण्याचे संकेत देत आहे. कायदेशीर बाबीमध्ये वादविवाद टाळावेत. भावनेच्या भरात कुणालाही मोठी रक्कम उधार देऊ नका. वर्षाच्या शेवटच्या 2 महिन्यात तुम्हाला आर्थिक बाबतीत अडचणींना सामोरे जावे लागू शकते.
कौटुंबिक आणि सामाजिक जीवन. धनुराशीला 2025 वर्षाच्या सुरुवातीला काळात तुम्ही घरापासून दूर राहू शकता. कुटुंबातील सदस्य तुमच्याकडून खूप अपेक्षा ठेवतील, त्यामुळे तुमच्यावर थोडा दबाव असेल, पण तरीही तुम्ही कुटुंबाकडे खूप लक्ष द्याल. त्यामुळे तुमची सामाजिक प्रतिमा सुधारेल. तुम्हाला जून ते ऑगस्ट महिन्यात गृहकलहाचा सामना करावा लागू शकतो. मालमत्तेच्या प्रकरणामुळे नातेवाईकांशी तुमचे संबंध बिघडू शकतात. अनोळखी लोकांवर आंधळेपणाने विश्वास ठेवू नका. सप्टेंबर महिन्यात कुटुंबातील ज्येष्ठ सदस्यांच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या. प्रेमजीवन. धनुराशीला 2025 यावर्षी वैवाहिक जीवन सामान्य राहील. नेहमीच किरकोळ भांडणे होत असतात. अविवाहित लोकांना प्रवासादरम्यान जीवनसाथी मिळू शकतात. ज्या लोकांचे वैवाहिक जीवन खराब जात आहे, चांगले जात नाही, त्यांनी जानेवारी ते एप्रिल दरम्यान थोडे सावध राहावे. मे नंतर प्रेमसंबंध वैवाहिक संबंधात बदलू शकतात. तुमच्या बोलण्यात गर्विष्ठपणा येऊ देऊ नका. तुमच्या प्रेमसंबंधावरही याचा परिणाम होऊ शकतो, पण तुम्ही तुमच्या प्रियकराला नक्कीच साथ द्याल. शेवटच्या तिमाहीत वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होतील. शिक्षण आणि करिअर. यावर्षी तुम्हाला खूप चढ उतारांना सामोरे जावे लागेल. वर्षाच्या सुरुवातीला नोकरीत बदलाच्या संधी मिळतील, मात्र मे महिन्यापर्यंतचा कालावधी विद्यार्थ्यांसाठी काहीच नाही. प्रदीर्घ काळापासून प्रलंबित असलेले पदोन्नतीचे प्रश्न फेब्रुवारी मार्चमध्ये सुटू शकतात. जर तुम्ही कोणताही मोठा व्यवसाय करण्याचा विचार करत असाल तर जुलै ते सप्टेंबर दरम्यान कोणतेही नवीन काम करू नका. यावर्षी लोभ टाळावा. तुम्हाला पत्रकारिता आणि IT क्षेत्रातील शिक्षणात उत्तम फायदे आणि उत्तम करिअर पर्याय मिळतील. राहूच्या चांगल्या स्थितीमुळे तुम्हाला सोशल मीडियाच्या माध्यमातून व्यवसायात चांगला नफा मिळेल. उपाय म्हणून धनुराशीच्या लोकांनी यावर्षी दर सोमवारी भगवान शिवाच्या मंदिरात जाऊन त्यांना नारळ अर्पण करावे आणि दुधाचा अभिषेक करावा. अवधूत रिसर्च चॅनल यूट्यूबवर नियमितपणे पाहिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. Thank you, धन्यवाद.